आज आपण बघा मस्त अशी उपवासाची थाळी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी बघा येथे मी एक सफरचंद घेतलेला आहे आणि ते आपण छान असं पीसेसमध्ये कट करून घेणार आहोत. यामधील बघा आपण जो बियांचा भाग आहे तो काढून घेणार आहे आणि आपण जर मिक्सरला बारीक करत असाल तर याच पद्धतीने फोडी बनवून आपण मिक्सरमध्ये घातल्या तरी देखील चालतील, पण आपण जर ज्यूसरला बारीक करत असाल तर मात्र आपल्याला सफरचंद छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे. येथे बघा मी सफरचंद छान असं कट करून घेतलेलं आहे आणि त्यामधील बियांचा भाग पूर्ण काढून घेतलेला आहे. आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सफरचंद यामध्ये एक ग्लास दूध घालून घेते आहे. नंतर चार ते पाच बदाम घातलेले आहेत बघा आणि दोन चमचे साखर घालून घेतलेली आहे आणि एक चमचा मध घातलेला आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि नंतर बघा मी हे मिक्सरला छान असं फिरवून घेतलेलं आहे आणि मस्त असा ज्यूस तयार झालेला आहे. येथे बघा मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, तो आपण गरम पॅनमध्ये घालून हलकासा ब्राऊन होईपर्यंत किंवा अगदी एक ते दोन मिनिट आपण परतून घेणार आहोत. जास्त वेळ आपल्याला परतायचा नाही आहे आणि सतत मिक्स करत आपण परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवूनच आपल्याला हा साबुदाणा परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची नाही आहे आपल्याला अजिबात. आणि नंतर बघा एक दोन मिनिट परतल्यानंतर हा साबुदाणा मी थंड होण्यासाठी ठेवून दिलेला आहे. तो थंड होतो आहे तोपर्यंत बघा आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सहा ते सात हिरवी मिरची घेतलेले आहेत आणि नंतर यामध्ये एक वाटी भाजलेले शेंगदाणे घालते आहे. आणि आता आपण हे मिक्सरला छान असं जाडसर फिरवून घेणार आहोत. बघा मस्त असं कूट तयार झालेला आहे आणि छान असं मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आणि सर्वात अगोदर आपण कुकरला बटाटे लावलेले आहेत आणि ते छान असे उकडून घेतलेले आहेत. बघा बटाटे मस्त उकडलेले आहेत. कुकर छान थंड झाल्यानंतरच मी तुम्हाला खोलून दाखवते आहे. सर्वात अगोदर कोणतीही उपवासाची डिश करत असताना पहिली गोष्ट आपण बटाटे उकडायलाच टाकतो आणि नंतर बाकी सर्व गोष्टी करण्यासाठी घ्यायच्या आहेत. नंतर बघा बटाटे थंड होण्यासाठी मी ठेवून दिलेले आहेत गरम पाण्यातून बाहेर काढून. आणि येथे बघा एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण एक चमचा तूप घालून घेणार आहोत. आपण येथे तूप किंवा शेंगदाणा तेलाचा वापर करू शकता. नंतर यामध्ये जे आपण शेंगदाणे आणि मिरचीचं वाटण बनवलं होतं त्यातील अर्धं वाटण मी यामध्ये घालून घेते आहे आणि ते छान असं आपण परतून घेणार आहोत. आणि एक ते दोन मिनिट छान असं परतल्यानंतर यामध्ये आपण एक ग्लास पाणी घालून घेते आहे आणि अर्धा चमचा मीठ घालणार आहोत आणि याला एक छान अशी उकळी काढून घेणार आहे. आणि मस्त अशी शेंगदाण्याची आमटी तयार झालेली आहे. तोपर्यंत बघा इथे बटाटा पण छान असा थंड झालेला आहे. आता आपण याची पूर्णपणे साल काढून घेऊया.
साल काढत असताना बघा ती व्यवस्थित निघतीये, म्हणजेच आपला बटाटा छान असा उकडला गेलेला आहे. या पद्धतीने बघा सर्व बटाट्यांचे साल मी काढून घेतलेले आहे. आणि नंतर बघा इथे मी एक चाळणी घेतलेली आहे, त्यावरती आपण सर्व बटाटे घालून घ्यायचे आहेत. बटाट्याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला, म्हणजे बटाटा छान असा शिजतो. बटाटा अजिबात कच्चा राहू द्यायचा नाही आपल्याला. नंतर बघा आपण एक ग्लास घेतलेला आहे आणि त्याने छान असं प्रेस करत करत बटाटा छान असा मॅश करून घेतोय आहे. बटाटा छान असा उकडला गेल्यानंतरच या पद्धतीने मॅश होऊ शकतो. त्यामुळे बटाटा आपल्याला उकडत असताना काळजी घ्यायची आहे की चांगल्या पद्धतीनेच तो उकडून घ्यायचा आहे. आणि नंतर बघा छान असा आपण तो मॅश करून चाळणीतून गाळून घेतलेला आहे. जर आपल्याला हवे असेल तर आपण एका चाळणीने किसून घेतला तरी देखील चालू शकते, पण या पद्धतीने जर तुम्ही केलं तर ही कृती एकदम पटकन होते. बघा मस्त असा बटाटा किसून झालेला आहे किंवा त्याचा जो डो तयार करण्यासाठी आपल्याला कन्सिस्टन्सी लागणार आहे ती तयार झालेली आहे. नंतर आपण यामध्ये मिरची आणि शेंगदाण्याचं जे उरलेलं अर्धं वाटण होतं ते टाकून घेतलेलं आहे. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी साबुदाणा घालून घेते आहे. साबुदाणा तर पूर्णपणे थंड झालेला आहे आणि तो मिक्सरला आपण छान असा बारीक करून घेतलेला आहे आणि त्याचं टेक्स्चर बघा एकदम रवाळ असं आलेलं आहे. ते आता आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. आपण जसं जसं यामध्ये साबुदाण्याचं पीठ थोडं थोडं करत मिक्स करतो तसे तसे साबुदाणा यामध्ये फुलायला सुरुवात होते आणि साबुदाणा छान असा एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला यामध्ये. तीन ते चार बटाट्यांसाठी बघा इथे मी पूर्ण एक वाटी साबुदाण्याचं पीठ वापरलेलं आहे. नंतर आता आपण यामध्ये एक चमचा मीठ घालून घेणार आहोत आणि छान असं मिक्स करून घेणार आहे, म्हणजे मीठ पूर्ण मिश्रणाला लागले जाईल. आणि नंतर आपल्याला ज्या शेपमध्ये हवे आहे त्या शेपमध्ये आपण याचे वडे बनवू शकतो. मी येथे बघा एक गोलाकार शेपमध्ये बनवून घेणार आहे आणि दुसरे म्हणजे स्टिकच्या शेपमध्ये पण बनवून घेणार आहे. बघा या पद्धतीने राऊंड राऊंड करत करत बघा मस्त असं आपण याला शेप देऊन घेणार आहोत. आणि पीठ बघा अत्यंत छान असं झालेलं आहे, ते अगदी हाताला चिकटत नाही आणि एकदम मस्त असे वडे एकदम पटकन बांधले जातात, जास्त वेळही लागत नाही. आणि बघा जर आपल्याला वाटत असेल की स्टिकमध्ये जास्त जाडसर राहत आहेत वडे तर आपण हातामध्ये या पद्धतीने एकदम गोलाकार असे जास्त प्रेस करत एकदम पातळ असे वडे बनवून घेऊ शकता. मी दोन्ही पद्धतीचे बनवून घेतलेले आहेत. आणि येथे बघा एका पॅनमध्ये मी अर्धा चमचा तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन हिरवी मिरची घालणार आहे आपण. आणि आपण वडे बनवून घेतल्यानंतर त्यामध्ये जे उरलेलं मिश्रण होतं ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि यापासून उपमा बनवणार आहोत. जर आपण हेल्थ कॉन्शियस असाल, आपल्याला जर तळलेले पदार्थ खायचे नसतील तर तुम्ही या पद्धतीने उपमा पण बनवू शकता. याची टेस्ट भन्नाट लागते, त्यामुळे तुम्ही पण या पद्धतीचा उपमा एकदा नक्की बनवा. छान असं आपल्याला हे तेलावरती बघा एक दोन मिनिटे परतून घ्यायचं आहे आणि नंतर झाकण ठेवून एक दोन मिनिटे आपण छान असं त्याला शिजवून घेणार आहोत. शिजल्यानंतर बघा त्यामधील साबुदाणा पूर्णपणे फुगलेला दिसेल आणि मस्त असा उपमा तयार झालेला आहे. नंतर बघा इथे एका गरम कढईमध्ये चार चमचे तेल घालून घेणार आहोत आपण. आणि नंतर यामध्ये आपण जे वडे बनवलेले होते ते छान असे हलकेसे ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. वडे फ्राय करत असताना बघा गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे आणि वड्यांवरती बघा या पद्धतीने वरतून पण तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपण दुसऱ्या बाजूने जेव्हा आपण ते भाजतो तेव्हा ते खाली चिकटत नाहीत. आणि तेल छान असं गरम झाल्यानंतरच आपण वडे यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. आणि या पद्धतीने बघा दोन्ही बाजूंनी छान असे मध्यम आचेवरती क्रिस्पी होईपर्यंत वडे आपण छान असे तळून घेणार आहोत. अगदीच हाय फ्लेमवरती हे वडे तळू नका किंवा वडे तळत असताना एक काळजी घ्यायची आहे की वडा फुटू पण शकतो, त्यामुळे सांभाळून आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. आणि तळल्यानंतर पण त्याची एक मिनिटभर प्रोसेस चालू राहते, त्यामुळे आपल्याला हलकेसे ब्राऊन रंग असतानाच हे वडे काढून घ्यायचे आहेत. या पद्धतीने बघा मी सर्व वडे फ्राय करून घेतलेले आहेत आणि मस्त असा रंग आलेला आहे. आता बघा आपण जे स्टिक बनवलेल्या होत्या त्या पण याच पद्धतीने छान अशा फ्राय करून घेऊया. स्टिक फ्राय करत असताना बघा एकाच बाजूने करपू नयेत म्हणून आपण त्याला सतत मिक्स करत करत तळून घेणार आहोत. अगदी जास्तही मिक्स करायचं नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला ते मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि हलकासा ब्राऊन रंग आल्यानंतर ते पण आपण लगेच काढून घेणार आहोत. बघा मस्त अशा स्टिकला पण ब्राऊन रंग आलेला आहे आणि आता आपण ते काढून घेऊया.
नंतर बघा याच पॅनमध्ये माझ्याकडे काही उपवासाचे वेपर्स होते, ते पण मी तळून घेते आहे. ते पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर आपल्याला नसतील तळायचे, नाही तळले तरी देखील चालतील, पण तेल गरम आहे तर एक थोडेफार वेपर्स मी यामध्ये तळून घेते आहे. आणि नंतर बघा आपण जो ज्यूस बनवला होता तो आपण एका ग्लासमध्ये काढून घेऊया. नंतर यामध्ये घालणार आहोत आपण आईस क्यूब आणि काजू बदाम आणि मनुके घालून आपण छान असं ते गार्निश करून घेऊया. आणि मस्त अशी आपली उपवासाची थाळी तयार आहे. तुम्ही पण एकदा नक्की बनवा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी बनली आहे ती. बघा मस्त असे क्रिस्पी वडे झालेले आहेत. छान असे उपवासाचे पापड, एक चमचा दही, आपली शेंगदाण्याची बनवलेली चटणी आणि मस्त असा आपला ॲपल ज्यूस आणि उपमा. तुम्ही पण ही उपवासाची थाळी नक्की बनवा आणि जर कोमल्स किचनच्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा.